माना येथून जवळच असलेल्या जामठी फाट्यावर आरखेड येथील मनोरुग्ण युवकाची जामठी फाट्यावर एका पुलाजवळ आत्महत्या केल्याची घटना काल दिनांक वीस सप्टेंबर रोजी दहा वाजताच्या सुमारास उघडकीस आली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जवळपास पंधरा ते वीस दिवसांपासून आरखेड येथील शेख शकील शेख रशीद वय वर्ष अंदाजे पंचेचाळीस, राहणार आरखेड, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील मनोरुग्ण युवक हा घरून नेहमी कुणालाही न सांगता निघून जायचा. हा त्याचा नित्य उपक्रम होता. पंधरा ते वीस दिवसांपूर्वी असाच हा युवक घरून कुणालाही न सांगता निघून गेला. काल दिनांक वीस सप्टेंबर रोजी तो युवक जामठी फाटा येथील पुलाच्या खाली पाण्यात तरंगलेल्या अवस्थेत लोकांना दिसून आला. लोकांनी तात्काळ याची माहिती माना पोलीस स्टेशनला देऊन माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश नावकर, पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन व त्यांच्या सहकारी संदीप सरोदे खान यांना या घटनेची माहिती मिळताच तातडीने घटनास्थळ गाठून सदर प्रेताचा पंचनामा करून प्रेत बाहेर काढून प्रेताची ओळख पटविली व तातडीने त्याच्या आरखेड येथील नातेवाईकांना बोलावून पुढील पंचनाम्यासाठी मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. वृत्तलीपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. पुढील तपास ठाणेदार गणेश नावकर यांच्या मार्गदर्शनाखाली माना पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहेत. आशिष वानखेडे, janshakti, अकोला.